आहे नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं भाऊ बहिणींचं? सकाळपासून भाऊ बहिणीनं जेवण केलं नव्हतं. हे तपासणी शेवटची तपासणी होती म्हणल्यानंतर त्याचीच पळापळ चालू आहे. त्याचीच पळापळ चालू म्हणजे काय आता सांगायचं तुम्हाला. हो का इकडे गेलो ह्या वार्डात, तिथं सकाळची तपासणी झाल्यानंतर तिथलं रिपोर्ट, तिथनं रिपोर्ट घेतल्यानंतर
हा, तुझ्यासारखं म्हणलं असं म्हणलं माय माय सारखं एखादी देऊ का आलो. आणि इकडं तुला आता ओळखायला जरा गेले तर नाही झालं, गावात आलो. गेले तिथे बाप पडले.
तिथनं रिपोर्ट घेतल्यानंतर परत त्याला माघारी आलो. माघारी आल्यानंतर परत आपल्या वार्डात आलो, म्हणजे आई जिथं ॲडमिट केले तिथं आलो. त्यानंतर तिथनं ॲडमिट केलेल्या रूममध्ये परत गेल्यानंतर बसायला जास्त वर तर परत त्याला लगेच सिस्टर आले की म्हणले मिसाळ मिसाळ म्हणले की परत त्याला मित्रांनो परत उठलो. परत तिथनं परत त्याला ते बावीस नंबर वार्डात गेलो. तिथं कागद ही समधी गोळा, म्हणजे तिथं आपल्या सह्या ही म्हणजे आपण हमी घेतोय म्हणून अशा सह्या ॲग्रीमेंट झालं तिथं. तिथं ॲग्रीमेंट झाल्यानंतर परत त्याला तिथनं माघारी, म्हणजे एका एका जाग्यावर चांगलं दोन दोन तास गेले राहतं भाऊ बहिणीनं, पायाला पाहायचं नाही. आणि तेवढं झाल्यानंतर परत त्याला आलो आणि आल्यानंतर परत त्याला जेवायला बसायचं तेवढ्यात परत सिस्टर म्हणल्या मिसाळ की पिंकीनं हाय असं ताट पुढं केलेलं, परत त्याला ते हाय असं ठेवलं आणि परत त्याला गेलो ते रिपोर्ट घेऊन परत दुसऱ्या वार्डात. आता उद्या ऑपरेशन आहे म्हणल्यानंतर कसं ऑपरेशन आहे म्हणल्यानंतर मग आजच पळापळ. मग ते परत त्याला तिथं गेलो, ते डॉक्टरांना दावलं, ते पण डॉक्टर म्हणलं बंद झालंय. मग परत त्याला नाव सांगितलं आपल्या आईचं. मग त्यानंतर म्हणले हा हा मग या इकडं आणा फाईल. मग त्यांनी लिहून दिलं. लिहून हे दिल्यानंतर परत त्याला माघारी आलो. आणि माघारी आल्यानंतर बाबा तिकडं दिसतंय का तुम्हाला तिकडं हॉस्पिटल? नुसते पळापळी धांदल उठली, दमलो, पाय दुखायला लागलं, पायाचं गोळं सुद्धा वर सरलं भावा बहिणीनं. आणि सकाळपासून ती असूनच्या असून तीन वेळा मेडिसिन आणलं या. आता ते कसं आहे, हात मोजे आणलं, परत त्याला ते ब्लेड आणले, ते आणल्यानंतर परत त्याला सलाईन दोन वेळा आणलं. ना आता बाई तिशिंदा पण आणायलाच गेलतो. आता हे तिसरं जे आहे मेडिसिन आणलेलं, हो हे मेडिसिनच आणलेलं आहे ते. तर आईला ते डायपर आणलेले आहे, ते डायपर बाळाला डायपर आणलं. परत त्यानंतर अजून पोलीचं जे लागणारा सराजम आहे, जे औषध गोळ्या आहे ते ते पण घेऊन आलेलो आहे. आता घेऊन ते आता जायचं आहे रूममध्ये ठेवायला. परत त्याला रूममध्ये ठेवायचं ठेवायचं रूममध्ये ठेवायचं. त्यानंतर आईला परत त्याला चहा बिस्किट त्यांना नेऊन अजून वर द्यायची. बाळ पण रडतंय.
कारण की त्याला पण दिष्टावलंय का काय, त्याच्यामुळं अजून त्याला काय करायचं, थोडंसं आपलं म्हणलं मीठ घेऊन जावं, दिसपत्र काढावं, कारण की आज लईच रडायला लागलाय ते, नव्हता रडत तर. त्या कोसावून आणलंय ते कुठं जाऊन काय मेडिसिन. आपली गाडी जिकडं लावली पार्किंग तेव्हा ती दिसतं त्या गाड्या, आता तुम्हाला इथनं दिसते का नाही, ते बाहेरला आहे, त्याच्या पलीकडं तिकडं गाड्या आहे त्या बघा, तेव्हा तिकडं लांब, तेव्हा तिकडं, तर त्याच्या बी पलीकडं जाऊन तिकडं मेडिसिन आहे, तिथं आणलं. आता इथं तर भरपूर गर्दी आहे.
ते कळत नाही मला दोन नंबरला जायचं आहे, कुठून जायचं काय नाही.
आव चुकतंय या, आमची बहीण बी तीन वेळा चुकली. कुठं जायचंय तुम्हाला?
दोन नंबरला.
दोन नंबरला मग खाली जावा.
त्या ह्याच्यात कळत नाही आपल्याला, बस याच्यात बटनावर.
हा लिफ्ट मध्ये कशाला जाताय?
आहे, परत थांबलंय, थांबलंय.
तो का असंच होतंय बघा, चुकतंय अडाणी माणूस, कुठं जायचंय कुठं नाही ते समजा काय. पिंकीला म्हणलं तरी जेवण केलं, म्हणलं थांब इथं, म्हणलं मी मग धुतो भांडी. पण परत त्याला ते म्हणले नको, म्हणले मी धुते भांडी, तुम्ही आपलं ते पोराला घेऊन बसा दहा मिनटं, आणि दहा मिनटं बसल्यानंतर मग परत त्याला हे करा, भांडी धुवून येते, मग परत मेडिसिन आणायला जावं. तर कोणी मेडिसिन हे आणलेलं आहे मित्रांनो, पण ह्याच्यात ठेवलेलं आहे मेडिसिन, सारख्या पावत्यान चिट्ट्यान हो काय पुस्तकावर लिहून आहे सारखं. अजून सात वाजता जायचं या, सात वाजता अजून किती दोन चार नुसती वार्डच हिंडायचे ती पंचवीस एकरात. हे आणलं मोठं पॅकेज. काय उठता बसता यायला येत नाही म्हणल्यानंतर कुठं न्यायचं काय करायचं, त्याच्यामुळं आपलं. आणि बारक्या बाळाला पण आणलं समर्थाला. बाहेर जरा हवेला जाऊन बसावं म्हणलं, गरम तर लय होतंय काचामुळं. आणि फॅन काय नाही तर हो, तिथं जेवढं पेशंट आहे ती तिथंच तेवढं आहे तर बघा फॅन, नाहीतर फॅन कुठं नाही. नुसती पळापळ चालली. आता योग्यता पण तिकडे गेलेले आहे भावा बहिणीनो, ते पण तुम्हाला सांगतो गेले गेले पुढं पैशाचं बघायला, तिकडं दाजी आलेला आहे तर त्यांच्या बी चालली जीवाची धावपळ. ते म्हणते ती अकाउंटवर पैसे, इथं आपल्याला कॅश भरायचं असतंय, ते फोनपेचं काय जातंय नाही जातंय, कधी प्रॉब्लेम येतोय काय होतंय. आता म्हणते ती बाबा नाही मी मोफत हाय सोय, पण आता कसं काय आतापर्यंत तर भरपूर लिमिट गाठत आलेलं आहे. बघू आता कसं करतंय तसं.
अजून तर भरपूर म्हणजे पुढं ऑपरेशन ही हाया. आता उद्या अजून मला जायचं आहे, ते रक्त बुकिंग करायला जायचं आहे मित्रांनो. आता पिंकीनं जर माझं प्रमाणपत्र आणलं असतं घरनं तर मला ते म्हणजे फुकट मिळत होतं, म्हणजे रक्त म्हणजे रक्त मी दिलं होतं ना, रक्तदान केलं होतं तर मिळत होतं. पण आता ते प्रमाणपत्र बी आपलं जे आहे ते घरी राहिलेलं आहे. त्याच्यामुळं आता कुठला गट आहे आईचा, आता आपला गट आहे, माझा ए बी आहे, पिंकीचा ओ आहे. पण कसं आहे आता इथं लावलं आहे म्हणल्यानंतर बुक करायला म्हणजे ते पण इमर्जन्सी सा सांगितलेलं असतं. कसं आहे ऑपरेशनला कमी प जातं ना रक्त, त्याच्यामुळं त्यांनी आपलं सांगितलेलं असतं कुठं बुक करायचं काय करायचं बघायचं अजून जाऊन. जातो आता ही देतो, कारण की सकाळच्याला पहाटे चार वाजल्यापासून मित्रांनो काय माहीत आहे का, पहाटे चार वाजल्यापासून बोलावते ती, म्हणजे ज्याचं ऑपरेशनचे दिलेलं आहे ना ते आजच्या दिवस पळापळ, उद्या एक पळापळ असं आहे. ते काय ऑपरेशन काय हाताचं नाही किंवा पायाचं नाही, ते मेन पार्टाचं म्हणजे मेमरीचं आहे आपल्या म्हणायचं थोडक्यात. तर ते ऑपरेशन कसं आहे समजा चेकिंग करूनच होत आहे. चेकिंग म्हणजे भावा बहिणीनं कसं आहे, समजा हृदयाचं बी चेक करते ती, समजा हातापायाचं चेक करते ती, कुठं काय फॉल्ट आहे का, कुठं काय आहे का, समजा बघते ती. त्यानंतर ऑपरेशन. आता बाहेर झोपत होतो मी, ते पण नाही, आता मला तर आज झोपावं लागणार आहे, कारण की ती कवा पण बोलावणार आहे ते पिंकीला काय बाळाला घेऊन काय कुठं जाता येणार नाही, त्याच्यामुळे मला आजच्या रात डोळ्यानेच काढावं लागेल. आणि काय होतंय रातभर जर नाही झोपलं की पहाटं पहाटं काय होतंय, असा ज्या डोळा ज्या लागतोय का नाही. सकाळी तर मी आठलाच उठलो इथं, खाली तिथं हातरायला काय नाही काय नाही, पुष्टा दिलता एका आणून इथल्या म्हणजे पाहुण्याने, पाहुणच म्हणायचं आपलं दवाखान्यात निघले ओळखीनं ओळख म्हणल्यानंतर, तर ती बी पच पुष्टा काय केला मेला कचऱ्यात टाकून, त्याच्यावर तरी म्हणलं झोपावं आपलं संध्याकाळी.
जातो मित्रांनो आता. तो काही घेतलेला आहे तर आईला पण बदलायचं आहे का काय पे म्हणजे ती डायपर ते आता पिंकीलाच माहिती. बाळ पण रडतंय ते परत त्याला तिथं म्हणजे जावं लागेल मला पण. थोडंसं गडीभर मी घेतलं, तिनं घेतलं, म्हणजे ती पण राहील. ती एकदा झोपला म्हणजे नाही काय अडचण. चहा बिस्किट नेऊन देतो खायला. चहा बिस्किट हे खाल्ल्यानंतर मग कसं होतंय, तेवढाच पोटाला आधार देतच. तरी सकाळी तिला जेवण ही नेऊन बरं का खाल्लं घासभर. आता घरची भाकर खाताय माणूस, तर बाहेरले खाते का भाकरीची इथं जी मी घेतल्या का नाही मित्रांनो, तो काच्या खोंब्या आणि वीस रुपयाला एक भाकर ह्या असलीच इतकीच मोठी. काय कुठं शेकते ते का काय करते ते.